सारसून ग माझं व्यर्थ जिन ग, गुरु वाचून सारसून ग माझं व्यर्थ जिन ग, गुरु वाचून सारसून ग माझं व्यर्थ जिन ग, गुरु वाचून सारसून ग माझं व्यर्थ जिन.
लावा.
हा लाव.
ते तुझा आजोबा बघ. ए सौरभ, लाव की. हळद लाव. ताट ताट ती जाऊ ते ताट लावते. आईला लाव, त्या मावशीला लाव.
हा झालं, ओके. बोल भवानी माता की जय. हॅलो. आज नवलाई झाली आणि येडाई आली, नवलाई झाली येडाई आली, आरतखाना केला बीज मंत्र कान दिली, आव गुरु मैन हातावर माझ्या येडाईची परडी आज दिली. आ गुरु मैन हातावर माझ्या आज येडाईची परडी बघा दिली. नवलाई झाली येडाई आली, नवलाई झाली येडाई आली, आव नवलाई झाली येडाई आली, अन गुरु मैन माझ्या हातावर येडूची परडी दिली, अन गुरु मैन माझ्या हातावर येडूची परडी आज दिली.
गुरुमाईन माझ्या हातावर येडूची परडी आज दिली. गुरुमाईन माझ्या हातावर येडूची परडी आज दिली.
या की. आ गुरु मैन माझ्या हातावर परडी आज दिली, अन गुरु मैन माझ्या हातावर परडी आज दिली.
हातावर परडी आज दिली. गुरुमाईन माझ्या हातावर परडी आज दिली.
आ लय दिवसाचा होता ग खंत, लय दिवसाचा होता ग खंत, लय दिवसाचा होता जीवाला खंत, अन मांडीवर घेतलं या बाल हे निनंत.
मांडीवर घेतलं या बाळ हे नंद, मांडीवर घेतलं या बाळ हे नंद.
लय दिवसाचा होता ग खंत, मांडीवर घेतलं या बाळ गण्यनंत.
मांडीवर घेतलं या बाळ हे नंद, मांडीवर घेतलं या बाळ हे नंद.
गेनमाळ झाली, नवलाई झाली, गेनमाळ आली आणि गुरुमाईनं माझ्या हातावर येडूची परडी आज दिली. गुरुमाईनं माझ्या हातावर येडा ग मायेची परडी आज दिली.
मायनं माझ्या हातावर आईची परडी दिली. गुरु मायनं माझ्या येडूची परडी
हातावर परडी आज दिली गुरुमाईनं, हातावर परडी आज दिली.
आणि गुरुमाईनं माझ्या हातावर परडी आज दिली. आणि गुरुमाईनं माझ्या हातावर परडी आज दिली.
हातावर परडी आज दिली. गुरु मायनं माझ्या हातावर परडी आज दिली. गुरु मायनं माझ्या हातावर परडी आज दिली.
काय सांगू बाई, काय सांगू बाई त्या येडूची नवलाई, काय सांगू बाई त्या येडूची नवलाई, काय सांगू बाई त्या येडूची नवलाई. अन गुरु आई केली आम्ही ग पूजा ताई.
गुरुआई केली आम्ही पूजा करताय, गुरुआई केली आम्ही पूजा करताय.
काय सांगू बाई त्या येडूची नवलाई, गुरु आई केली ग मी पूजा ताई.
गुरुआई केली आज पूजा ताई, गुरुआई केली आज पूजा ताई.
गुरुने माझ्या हातावर परडी आज दिली. आणि गुरु माईनं माझ्या हातावर परडी आज दिली.
गुरुमाईनं माझ्या हातावर परडी आज दिली. गुरुमाईनं माझ्या हातावर परडी आज दिली. गुरुमाईनं माझ्या हातावर परडी आज दिली.
नवलाई झाली गेनमाळ आली, नवलाई झाली गेनमाळ आली. आव गुरु माईनं माझ्या हातावर परडी आज दिली. आणि गुरु माईनं माझ्या हातावर परडी आज दिली.
हातावर परडी आज दिली. गुरुमाईनं माझ्या हातावर परडी आज दिली. गुरुमाईनं माझ्या हातावर परडी आज दिली. गुरुमाईनं माझ्या हातावर परडी आज दिली.
गुरु वाचून सारसून ग, गुरु वाचून सारसून ग, माझं व्यर्थ जिना ग. गुरु वाचून सारसून ग, माझं व्यर्थ जिना ग.
गुरु वाचून माझं सुनागा, माझं व्यर्थ दिला ग. गुरु वाचून माझं सुनागा, माझं व्यर्थ दिला ग.
आ गुरु वाचून सारसून ग, माझं व्यर्थ जिना ग. गुरु वाचून सारसून ग, माझं व्यर्थ जिना ग.
वाचून माझं सुनागा, माझं व्यर्थ दिला ग. गुरु वाचून माझं सुनागा, माझं व्यर्थ जिनग.
येरमाळ गावाला गुरु संग गेले.
येरमाळ गावाला गुरु संग गेले.
आणि येडा मायला पाहून धन्य मी ग झाले.
येडा मायला पाहून धन्य मी ग झाले.
येरमाळ गावाला गुरु संग गेले, येडा मायला पाहून धन्य मी ग झाले.
येडा मायला पाहून धन्य मी ग झाले. येडा मायला पाहून धन्य मी ग झाले.
नको दौलत सोनं नाणं ग, नको दौलत सोनं नाणं ग, माझ व्यर्थ जिन ग, गुरु वाचून सार सुन ग, माझ व्यर्थ जिन ग.
वाचून माझं सुन ग, माझं व्यर्थ जिन ग. गुरु वाचून माझं सुन ग, माझं व्यर्थ जिन ग.
आग भक्तीचा मार्ग मला गुरुन दाविला.
भक्तीचा मार्ग मला गुरुन दाविला.
मानाचा मला त्याने मळवट लाविला.
मानाचा त्याला मला मळवट लाविला.
आव भक्तीचा मार्ग मला गुरुन दाविला, मानाचा मला त्याने मळवट लाविला.
मानाचा त्याला मला मळवट लाविला. मानाचा त्याला मला मळवट लाविला.
येते घडोघडी आठवण ग, येते घडोघडी आठवण ग, माझ व्यर्थ जिन ग, गुरु वाचून सार सुन ग, माझ व्यर्थ जिन ग.
गुरु वाचून माझं सुन ग, माझं व्यर्थ जिन ग. गुरु वाचून माझं सुन ग, माझं व्यर्थ जिन ग.
विशाल गुरु हाय ग माझा सगळ्यात महान.
विशाल गुरु हाय ग माझा सगळ्यात महान.
विशाल गुरु हाय ग सगळ्यात महान.
विशाल गुरु हाय ग सगळ्यात महान.
याच गुरु मुळाईला मिळालं या ज्ञान.
याच गुरुमुळे तिला मिळाला या ज्ञान.
याच गुरु मुळा तिला मिळालं या ज्ञान.
याच गुरुमुळे तिला मिळालं या ज्ञान.
हे नव्हतं आ जीवा भावाला नाही कोण ग, जीवा भावाला नाही कोण ग, माझ व्यर्थ जिन ग, गुरु वाचून सार सुन ग, माझ व्यर्थ जिन ग.
गुरु वाचून माझं सुन ग, माझं व्यर्थ जिन ग. गुरु वाचून माझं सुन ग, माझं व्यर्थ जिन ग.
ए गुरु वाचून सार सुन ग, हे माझ व्यर्थ जिन ग, गुरु वाचून सार सुन ग, माझ व्यर्थ जिन ग, गुरु वाचून सार सुन ग, माझ व्यर्थ जिन ग, गुरु वाचून सार सुन ग, माझ व्यर्थ जिन ग, गुरु वाचून सार उभा करा त्याला, हाताला धरून उभा करा, उभा करा. घेऊ द्या वारं, खळखळून वारं घेऊ द्या. जरा
जाग्याला देवा जाग्याला.
हे जरा भाऊ. हा.
हे बघ काय हे तुला चौकावर जी काय मागायचं सगळं चौकावरच मागायचं. कार्यक्रमाची चूक वाक काय सगळं जी मागायचं तुला, धन दौलत पैसा अडका सगळं इथंच मागायचं. खरं खोटं इथं परत काय मांडलं जाणार नाही. जे असेल आईच्या समोर चौकावर मागायचं तुला. कार्यक्रमात काय चूक वाक तुला आनंद झाला असेल तर सांगायचं चार चौकात. हा,
मला सगळा आनंद झाला.
त्या भोळ्या भाबड्या भक्तांना तळ्यातलं पाणी मळ्यातली भाजी आवडीनं मान्य करून घ्यावं लागेल तुला.
मान्य केली सगळी.
बरं, लेकी सुनाचं विचार आहे.
आणि लेकी सुनाचं बाळात पण तुला रुजू करून घ्यावं लागेल. आडल्या नळल्याची मदत तुला करावं लागेल.
घेते की.
ते सांगितलेलं असतं गुरुनं चौकावर सगळं. आणि ह्या भक्ताच्या घरात जशी सोन्याच्या पावलानं आली तशी घरादाराचं, लेकरा बाळाचं, गुराढोराचं, परपंचाचं सोनं केलं पाहिजे.
हम्म हम्म
आनंदानं
मातीचं सोनं केलं पाहिजे. जिथं लेकरू हाक मारून तिथं आईनं हाकेला धावलं पाहिजे.
सगळं समाधान मानले.
ठीक आहे.
चला, कर नावाची गरज ना, चला.
नवरात्रात चप्पल घालू देणार का?
शिल्प.
बर ठीक आहे.
बर ठीक आहे, वाजवा थोडं.
हो का पूजा, इथं भंडारा थोडं वारा खेळू द्या आणि मग लावा. थोडं खेळू द्या. लावा
मान तिथं
लावा, सोडा, करा नावाची गरज ना, सोडा.
मान पडदा पडदा मान.
चला, कार्याची.